शेतकरी मित्रांनो नमस्कार. नंदाई ॲग्रो फार्ममध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आम्ही या ठिकाणी गरवी कांदा रोप लागणीचं नियोजन करत आहोत. या ठिकाणी आमचे दादा रोपाचं नियोजन करत आहेत. ते या ठिकाणी फुरसुंगी गरवी या कांद्याचं रोप टाकत आहेत. एक सारखं बी पडलं पाहिजे, आपल्याला दिसतच असेल. या ठिकाणी बी बघा कसं एक सारखं पडलं आहे. मित्रांनो, जास्त दाट पण झालं नाही पाहिजे रोप आणि पातळ पण नाही झालं पाहिजे. दादांना गेली चाळीस पंचेचाळीस वर्षाचा रोप टाकण्याचा अनुभव आहे. लांब लांबनी लोक दादांना रोप टाकण्यासाठी बोलवतात. तुम्हाला आपल्या या ठिकाणी दिसतच असेल कसं एक सारखं बी पडलं आहे. पूर्ण शेतीची मशागत करून वाफे काढून कांद्याच्या रोपाचं नियोजन. सुरुवातीला आपण ह्याच्यात शेणखत मिक्स केलं आहे. होय दादा, कांद्याचं बी जर दाट पडलं तर काय होईल?
हा हा कांद्याचं रोप अ, ब- जेवढं ठोकळा असेल एवढं चांगलं.
हां,
झाड झालं तर रोप बारीक होतं आणि ते रोप मरतं मग लय कवळं असल्यावर मरतं.
बर बरं, कवळं रोप मरतं,
त्यासाठी मध्यम मापात टाकायचं.
मापात पडलं पाहिजे.
हा,
हां, आता हे किती दिवसांनी उगून येईल रोप?
आता याला कमीत कमी दहा दिवस लागतात.
दहा दिवस रोप उगवण्याला लागतील.
हं.
बरोबर. परत मग लावणीसाठी कधी किती दिवस लागतात? हे रोप उगून आलं, दहाव्या दिवशी बाहेर पडलं, तिथनी पुढं किती कालावधी घेतं?
हां, दीड महिन्यात रोप लावा येतं चांगलं सांभाळलं तर.
तर चांगलं सांभाळलं तर दीड महिना लागतो.
दीड महिन्यात रोप येतं लावायला.
ओके, दीड महिन्यात चांगलं.
हं.
बरं, आता हे तुम्ही रोप टाकलं, आता ह्याच्यानंतर ह्यात ह्याच्याबरोबर तण पण उगून येणार, त्याचा परिणाम काय रोपावर होतो का?
रोपाला काय होत नाही. रोप एक सतरा अठरा दिवसाचं झालं, औषध मारलं की रोपाला काय होत नाही, गवात मरून जातं त्यातनं.
हां, बरं बरं.
हो,
आणि मग पुढलं नियोजन रोप आलं की ते दुसऱ्या वावरात तुम्ही नेऊन लावू शकता.
लावू शकता.
ओके, धन्यवाद दादा, तुम्ही छान माहिती दिली.
हा.